केली तर त्याला पीक विमा मिळत होता, त्यांनी ते काढून टाकला होता. ते डायरेक्ट आता सरसकट धरलं जाईल. म्हणजे एखाद्या दोघांचं नुकसान झालं, काही झालं एखाद्या मंडळामध्ये, तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही, तुमचा अनिवार्य अनुसार ग्राह्य धरलं जाईल या ठिकाणी. त्याच्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याचा मोठा तोटा आहे, पीक विमा मिळणार नाही, कमी प्रमाणात मिळालं तर मिळणार बी नाही. आणि तसेच एक रुपया जो पीक विमा होता तो बंद केलेला आहे आणि तो पीक विमा देखील या ठिकाणी परत चालू करा. ते बंद करण्याचं शासन तसं बैठकीमध्ये या ठिकाणी कळवलेलं आहे. एकही आमदार खासदार या ठिकाणी त्यांनी विरोध केला नाही, त्यांना देखील विनंती की त्यांनी तात्काळ थांबवलं. तसेच नरभक्षक जो बिबट्या आहे, पोलीस प्रशासन आणि वन विभागाला या ठिकाणी जाग येऊन या ठिकाणी त्यांनी बिबट्याचा बंदोबस्त एकाचा केलेला आहे, परंतु बिबट्या एक नसून अनेक आहे, त्याच्यामुळे अजून पण शेतकऱ्यांच्या जनसामान्य जीविताला धोका आहे. त्याला देखील तात्काळ या ठिकाणी त्याला जेरबंद, इतर बिबट्यांना देखील जेरबंद करावं. काल परवा लोणीला एक बिबट्या दिसला म्हणे, अनेक आम्हाला फोन येतात, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे फोनमध्ये, मी वाटलं तर त्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांना पाठवून देतो. म्हणजे त्या सुद्धा बिबट्यांचा बंदोबस्त करावा, हा एक देखील या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे. तसेच आत्ताच्या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी आपला हा डोंगरथडी भाग आहे, पाण्याचा पत्ता नाही, तर अजय मोठे तिकडे आले जालिंदर नागुडे, हे विरगाव साईडचे, यांना माहिती आहे का तिकडे या ठिकाणी पाण्याचा भाग आहे, त्याच्यामुळे याला पाण्याचं पाहिजे तसं जाणवत नाही, परंतु पाण्या पाटाच्या पाण्याला सुद्धा हाणावं लागतं. असो पण आपल्या भागामध्ये पाणी नाही, पण नदीजोड प्रकल्प करून ओढे नाल्या या ठिकाणी धरणं याच्यामध्ये या ठिकाणी पाणी सोडावं, म्हणजे आपला महाराष्ट्र वैजापूरचा दुष्काळ मुक्त होऊन दुष्काळ मुक्त होऊन या ठिकाणी सिंचनाचा प्रश्न सुटेल आणि प्यायला पाण्याचे टँकर लागणार नाही. हा एक या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे. तसेच अजून एक या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे, राज्य सरकारने या ठिकाणी गोमातेला या ठिकाणी गोमातेचा दर्जा दिला आणि परंतु गायींची कत्तल या ठिकाणी अजूनही थांबलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, वीर महाराणा प्रतापजी यांच्या काळामध्ये या राजांनी या ठिकाणी गोमातेचं रक्षण केलं, आया बहिणींचं रक्षण केलं, परंतु आजच्या काळामध्ये आईने आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही आणि गोमातेची मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे. आम्ही रात्री बेरात्री या ठिकाणी गाड्या धरतो, तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो, परंतु ते इतके
आश्वासन दिले होते, परंतु एकही आश्वासन पूर्ण न करता आज आत्ताच आज आता अजितदादांनी सांगितलं की सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं आहे. तुम्ही जर तुमच्या निवडणुकांसाठी, तुमच्या खिसा भरण्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी म्हणत असाल की आम्ही कर्जमाफी देऊ, प्रत्येक वेळेस सरकार बदलतं परंतु शेतकऱ्याची अवस्था काही बदलत नाही. प्रत्येक प्रत्येक वेळी येणारं सरकार म्हणतं आम्ही हे करू ते करू, सरकार शेतकऱ्याला फक्त चॉकलेट दिलं जातं आणि शेतकऱ्याची अवस्था मात्र काही बदलत नाही, शेतकऱ्याला मात्र कुठल्या सुख सुविधा दिल्या जात नाही. या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं, परंतु याच कृषीप्रधान देशामध्ये जगाचा पोशिंदा शेतकरी आज उपाशी मरतोय, आत्महत्या करतोय, परंतु याला कुणा कुणा याच याच्यासाठी परंतु याला कुणालाही काहीही घेणं देणं नाही. जर शेतकऱ्यांनी शेत पिकवायचं सोडून दिलं तर कुणीही जिवंत राहणार नाही, परंतु शेतकरी हा विचार करत नाही आणि सरकार सुद्धा शेतकऱ्याचा विचार करत नाही. शेतकऱ्यांच्या हक्काचे सत्तर हजार कोटी येऊन बसलं आणि शेतकऱ्यांना सांगताय कर्ज कर्ज भरा. कुठून कर्ज भरणार? शेतकऱ्यांच्या जर पिकाला दुप्पट हमी भाव भेटत नसेल, शेतीला पाणी भेटत नसेल तर कर्ज कुठून भरणार शेतकरी? त्यानंतर जो दुसरा प्रश्न आहे, गो गोहत्या बंदी. ज्या छत्रपतींच्या काळामध्ये छत्रपतींनी अठरा पगड जातीला एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपतींच्या काळामध्ये गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित होती. त्या काळी तर निजामशाही, मुघलशाही, आदिलशाही अशा अनेक जुलमी सत्ता राज्य करत होत्या, तरी सुद्धा घरातली गाय माय आणि गोठ्यातली गाय सुरक्षित होती. आणि आज त्याच महाराष्ट्रामध्ये घरातली गाय आणि घरातली माय आणि गोठ्यातली गाय ही सुरक्षित नाहीये. हजारो गायींची आज कत्तल होते, परंतु सरकारने फक्त कायदा केलाय, कायद्यावर कुठलीही अंमलबजावणी होत नाहीये. त्याच गायींचं रक्षण करण्यासाठी काही गोरक्षक रस्त्यावर रस्त्यावर रात्री निम्या रात्री असतात. गोरक्षक गोरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता रात्र रात्र गाई गायींची रक्षा करण्यासाठी रस्त्यावर असतात. त्या गो गोतस्करांची एवढी हिंमत वाढलेली असते की ते.